वातावरणामध्ये आता ताईंनी सांगितलं आंदोलन आंदोलन करणं मी तुम्ही चुकीचं केलं नाही. आंदोलन हा लोकशाहीचा गाभा आहे. किंबहुना ज्या काय घटना घडल्या, गाड्या झाल्या, ऑफिस झालं, मी सांगितलं तक्रारी करायच्याच नाही. जर का भविष्य अशा प्रकारचे जर दुःख झालं नसतं तर लोक प्रक्षुब्ध झाले नसते. आता ह्या अशा वातावरणामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले कारखान्याचे चेअरमन देवदत्त निकम, दुसऱ्या कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब भेंडे, जिल्हा परिषदच्या सदस्य आशाताई बुचके, माजी आमदार पोपटराव गावडे, किशन शेठ गुंडे, गणेशजी कवडे, आमचे फॉरेस्टचे अधिकारी जितेंद्र रामगावकर, विवेक हौसिंग, प्रशांत खाडे, गोपालराव दाभाडे, संजय शेठ पानसरे, शंकर शेठ पिंगले, शशिकांत राऊत, प्रकाश मोरे, विजय वालुंज, भाऊ भाकर, सुनिकेत हंडे पाटील, विजय पवार अन्य पंचक्रोशीतील जमलेल्या ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे त्या दिवशी देवदत्त निकम आणि आशाताई बुचके यांचं माझं ओपन स्पीकरवर बोलणं झालं. मी त्यांना सांगितलं मी येणार आहे. तो कालखंड अतिशय तप्त वातावरणाचा होता. खरं म्हणजे पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा हे दोन हायटेक पद्धतीनं या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता मी निर्देश दिलेले दोन्ही जिल्ह्यात. अकरा कोटी रुपये पुणे जिल्ह्याकरता आणि अकरा कोटी रुपये नगर जिल्ह्याकरता. आपल्याकडे हे आता सुरू आताच सुरू झालं, पूर्वी तेवढं नव्हतं. जसं ऊसाची लागवड जास्त झाली त्यांना असं वाटायला लागलं हा आमचा आदिवासी आहे, म्हणजे आमचं घर हे ऊसाचं शेत आहे, असे भास निर्माण व्हायला लागला. आता विदर्भामध्ये चंद्रपूर ह्या परिसरामध्ये वाघाचे हल्ले होतात आणि झाले. त्याकरता अतिशय आधुनिक यंत्रणा वापरली गेली. सॅटेलाईटशी कनेक्ट करून इंटर म्हणजे याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, आणि जस्ट नुसता असा तो बिब वाघ गेला तर लगेच असा सायरन होईल की ह्या दहा बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये लोकांना ते समजेल. तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर साधारण हजार पिंजरे ह्या आपल्या पुणे जिल्ह्याकरता दोनशे बिल पिंजरे आले आणि आता उर्वरित आणखी हजार हजार आणि दोनशे म्हणजे बाराशे पिंजरे असतील आणि ते कार्यान्वित असतील. किंबहुना फॉरेस्ट यंत्रणा सतर्क आहे आणि आजच वनताराच्या अधिकारी वर्गाशी मी बोललो. आता सध्या आपल्या रेस्क्यू सेंटरला मानिटोला की चाळीस वीस आहेत आणि मी वनताराच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही लवकर, ते आलेच अधिकारी, आणि त्यांना सांगितलं ते लवकर घेऊन जा. या ठिकाणी अन्य राज्यांना बिबटे लागत असेल तिथे पण दिले जातील. आफ्रिकेमध्ये तिथे सिंह आहेत, त्या ठिकाणी आपल्याकडे नसलेले अन्य प्राणी आहेत पण तिथे बिबटे नाहीत, तिथे बिब त्यांच्याकडे बिबटे पाठवणार आहोत आपण. खरं म्हणजे मगाशी वक्तव्यात सांगितलं की मा जीवाची किंमत तर कोणी वस्तू खरेदी करता येईल पण जीव तर आणता येत नाही. आणि हे जीव गेले याच्याविषयी जित जितकं मनात दुःख आहे ते शब्दाने उच्चारणं बरोबर नाही. याकरता आता नसबंदी हा पर्याय मगाशी अशोकताईंनी सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्याकडे तो अंतिम टप्प्यात आहे. नसबंदी केल्यानंतर बिबटे कमी होतील. तुमच्या इकडे जे बिबटे आमच्या कोकणात उतरले, माळशेज घाट उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या, आणि बिबटे भविष्यकालामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात जशी कुत्री भटकतात तसे बिबटे भटकतील.